Evameva sutaṃ ekaṃ samayā bhagavā sāvatthī viharati jetavanaṃ anāthapiṇḍikassa ārāme. Atha kho aññatarā devatā abhikkantarattiyā abhikkantavaṇṇā kevalakappaṃ jetavanaṃ obhāsetvā yena bhagavā tenupasaṅkametvā bhagavantaṃ gāthāya ajjhabhāsi. Bahū devā manussā ca maṅgalāni acintayuṃ akhandhamānā sotthena brūhi maṅgalamuttamaṃ. या गाथेचा अर्थ असा होतो, भगवान सांगतात, एके वेळी भगवान बुद्ध श्रावस्ती येथे जेतवनात अनाथपिंडकाच्या आश्रमात राहत होते. तेव्हा रात्र संपत आली असताना एक सज्जन व्यक्ती सर्व जेतवन प्रकाशित करून भगवंताजवळ आली आणि भगवंताला वंदन करून एका बाजूला उभी राहिली. उभी राहून भगवान बुद्धाला विचारलं, म्हणाली की स्वतःचे कल्याण इच्छिणारे पुष्कळ देवांनी आणि माणसांनी मंगलाविषयी विचार केला, तेव्हा उत्तम मंगल कोणते ते भगवान आम्हाला सांगावं. Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyā etaṃ maṅgalamuttamaṃ. Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyā etaṃ maṅgalamuttamaṃ. Buddha म्हणतात, मूर्खाशी संगत न करणे, चांगल्या शहाण्या माणसाच्या सोबतीत राहणे व पूज्य लोकांची पूजा करणे हे तुमचे उत्तम मंगल आहे. याच्यावर तुमचे कल्याण होईल, संसाराची प्रगती होईल, तुम्ही हे टाळले तर. तिसरी गाथा बुद्धांनी म्हणली, paṭirūpadesavāso ca pubbe ca katapuññatā, attasammāpaṇidhi etaṃ maṅgalamuttamaṃ. तिसऱ्या गाथेत बुद्ध म्हणतात, अनुकूल स्थळी व्यवस्था करणे, शुभ गोष्टीचा संपादन करणे व आपल्याला सन्मार्गावर आणून घेणे हे तुमचे उत्तम मंगल आहे. चौथी गाथा बुद्ध म्हणतात, bahusaccañca sippaṃ vinayañca susikkhito, subhāsitā ca yā vācā etaṃ maṅgalamuttamaṃ. तुमच्या अंगी संस्था असणे गरज आहे. कला संपादन करणे, शिस्त बाळगणे व सुभाषिता करणे हे तुमचे उत्तम मंगल आहे. पाचवी गाथा सांगतो, mātāpituupaṭṭhānaṃ puttadārassa saṅgaho, anākulā ca kammantā etaṃ maṅgalamuttamaṃ.
थोडं शांत बसा. आई वडिलाची सेवा करणे, आई वडिलाची सेवा करणे, बायको मुलाचा सांभाळ करणे व कुठल्याही उलाढाली न करणे हे उत्तम मंगल आहे. सहावी गाथा सांगितल्या जाते.
सांगू द्या ना.
दानच्च धम्मचरियाच जातकानाच संगहो अनवज्जानी कम्मंता एतं मंगलं उत्तमा. तुम्ही दान धर्म केले पाहिजे, दान धर्म करले पाहिजे, अतिष्ठा आदर करले पाहिजे, सत्कार करले पाहिजे व पाप कर्म अलिप्त राहणे हे तुमचे उत्तम मंगल आहे. आरती विरती पापा मज्जपानाच संयमो appamādo ca dhammesu एतं मंगलम उत्तमा. तुम्ही काया वाचा मनानं अशुभ राहिले पाहिजे, अशुभ न करणे, मद्यपान न करणे व धम्म कार्यात तत्पर राहणे हे तुमचे उत्तम मंगल आहे. Gāravo ca nivāto ca santittha katapuññatā kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. आपण आल्या गेल्याचा गौरव करणे, नम्रता बाळगणे, संतुष्ट राहणे व केलेल्या उपकाराची जाण ठेवणे, स्मरण करणे आणि योग्य वेळी धम्मश्रवण करणे हे उत्तम मंगल आहे. ह्याच्यात तुमचे कल्याण आहे. Khantī ca sovacassatā samaṇānañca dassanaṃ kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. तुम्ही धम्मशील राहिले पाहिजे, अंगी लीनता असले पाहिजे, सज्जनाचे दर्शन घेणे आणि योग्य वेळी धम्मचर्चा करणे हे उत्तम मंगल आहे. Tapo ca brahmacariyañca ñātakānañca dassanaṃ nibbānasacchikiriyā ca etaṃ maṅgalamuttamaṃ. तपोचाराचं पालन केलं पाहिजे, करलं पाहिजे, कारण आर्य सत्याचं दर्शन आणि निर्वाणाचा साक्षात्कार हे तुमचे उत्तम मंगल आहे. Phesa lokadhamme citte yassa kampati asoko virajaṃ khemaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. ज्याच्या मनाने लोक धम्म विचलित होत नाही, तो अशोक निर्मल आणि निर्भय राहतो, हे तुमचे उत्तम मंगल होय. Cittādāsā katvānaṃ sabbatthamaparājituṃ sabbasatthi gacchanti taṃ उत्तम मंगल होय.
या ठिकाणी मला भारतीय बौद्ध महासभेनं मला बौद्धाचाराचं प्रयोजन बोललं आणि मला एवढा सन्मान दिला आणि सर्वांनी माझं वेळा वाकड्या भाषेत हे ऐकून घेतलं. मी खरोखर या भारतीय बौद्ध महासभेला धन्यवाद नाही, पण मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो की मला भाजीपाल्याचा बौद्धाचार्य बनलं, बौद्धाचार्याचा एक प्रवचनकार बनला. मी सर्व तालुका शाखेचे व सर्वांचे आभार मानतो.